गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा सगळ्यांचा लाडका अक्षय पालवे. ज्यादातर आपल्या सबस्क्रायबर मित्रांची अशी कमेंट होती का मराठीमध्ये आपला ब्लॉग बनवायचा. तर आपण आजचा जो ब्लॉग आहे आपण मराठीत बनवणार आहे. जर मराठीमध्ये याला जादातर सपोर्ट भेटला तर आपण इथून पुढं मराठीमध्ये आपले ब्लॉग बनवणार आहेत. तर जो आजचा आपला जो ब्लॉग होणार आहे नागपूर टू बीड होणार आहे. तर आता मी सध्या आपलं लोकेशनवर भरायला आलेलो आहे. तर सध्या आपली गाडी काय भरायला घेतली नाही आहे, तर जशी गाडी भरायला घेईन तसं काय मी तुम्हाला आपलं दाखवू शकतो. चला तर भेटूया गाडी भरायला लावल्याच्या नंतर. तर मित्रांनो, मी चाललो आता नाश्ता करायला. सकाळ सकाळी 10 वाजलेले आहे, म्हणलं थोडं पोटात पाडून घ्यावा. ते आपली गाडी बघा त्या तिकडं लावेले हे इथं ते शेल्टरिंगच्या बिलट आहे पलीकडे पाडलेल्या, त्या भरायच्या आपल्याला. और झुकतला विचारतो मी पहिलं आता गाडी कधी लावतो भरायला म्हणून, मग जातो नाश्ता करून येतो. पहिलं नाश्ता जर केला ना दुपारी किती वाजू मग टेन्शन नाही राहत, तर डायरेक्ट संध्याकाळचं जेवणच. तर इकडं ऊन असं पडलेलं आहे की नाही का असा पुरा घाम निघतोय. त्याच्यात 2 दिवस झाले जेवायला आंघोळ नाही केलेली, काही नाही काही नाही. तर चला मित्रांनो त्याला विचारतो मग भेटू तुम्हाला. मित्रांनो तिथे फक्त समोसे होते, तिथंच आम्ही एक एक समोसा खाल्ला. मग इकडं आलो आता मेंदूवडा खायला. इकडं दुसरं काही भेटत नाही, असल्यापेक्षा बरं आहे. काय या पोटात पडून मग काय, चला भेटू खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला आम्ही आज परत. मित्रांनो तुम्ही मुळशी चित्रपट बघितला असेल, त्याच्यामध्ये हा राहुल्या बकासुरासारखा जेवत होता. हे बघा कसा खाऊ राहिला, त्याच्यासंग स्टिंग वगैरे पिऊन मस्त एन्जॉय करू राहिला आहे. आणि त्याच्या शेजारी बसलोय मी स्वतः, आम्ही दोघे बघू शकता तुम्ही. जरा याला खाऊन द्या थोडंफार. तर आम्ही आता आलोय नाश्ता करून, तर तिकडं आपली गाडी लावेल आहे. तर आता आम्ही मस्त इथं सावलीत बसणार. या बघू शकता तुम्ही सावली इथं. तर इथं आता एकदम मजेत बसणार घडीभर. तो म्हणलाय थांबा थोडा वेळ म्हणून. ते समोर क्रेन चालू दिसून राहिला ना तुम्हाला, तिथं ते क्रेन म्हणलाय क्रेनवाला, तेवढं एक दोन सेट झालं का तुमची गाडी भरून देतो म्हणून. त्याच्यामुळं आता आम्ही मस्त सावलीत बसलोय. राहुल भैया इकडं बसलेला आहे. तर मित्रांनो ते म्हणलाय गाडी घेऊन या, राहुल गेला गाडी आणायला. तर आपल्याला जे आहे ना शिवाले पीस टाकायचे, तोंडाने आण ना, हा आणा तोंडाने आण. तर राहुल गाडी घेऊन आलाय. तर इथं लावतो, इकडं सगळं चिखल झालेलं आहे, इकडं गाडी जाणार नाही आपली. असताना फसली तर वांदे होऊन जायची. इकडं तोंडाने घाल, येऊन द्या या सरळ.
तर इथं परवा दिवशी खूप पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे काल गाडी भरली नाही आपली. तर जाऊन दे ना, इकडं सरळ जाऊन दे, रोडला ऐका सरळ जाऊन दे, मग टेन्शन नाही राहणार म्हणजे कसं. तर मित्रांनो, आपली गाडी एवढी लोड होत आलेली आहे. तर इथं 4 पॅलेट टाकले, अजून किती 8 पॅलेट याच्यामधले 8 पॅलेट टाकून झाल्याच्या नंतर मग गाडी आपली लोड होईल. तो योग क्रेनवाला जरा नाटकं करू राहिला,
याले लटकवायचे हुकवाला आहे.
क्रेनवाला जरा नाटकं करायला लागला. तर हे बघा तुम्ही पुढं एवढा गॅप ठेवला त्याने, त्याला नीट लावता येईना.
लावून कसे राहिले ते, कसा खालच्या राहिला तर आपण बी लावला.
तर मित्रांनो, आपली गाडी भरायचं काम चालू आहे. काय सांगा, मग करून पडलंय. हे पहा आपली गाडी, जरा याला म्हणा ब्राईटनेस कमी कर म्हणा, ते चमकू राहिलं. हे तर टायर घेऊनच हिंडू राहिलाय, मकार घाम निघू राहिला, काय सांगावं. आणि त्याच्यात आंघोळ नाही, आंघोळ नाही म्हणलं मग तर मकार जिरती, काय सांगावं तुम्हाला आता. हे बघू शकता अशा प्रकारे काही माल होता तो. तर आम्ही माल टाकून घेतल्याच्या नंतर हे वाले पॅलेट येते, असे पॅलेट भरलेले आपले 14 ते 15 पॅलेट आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपण इथं मधोमध बेल्ट मारलेला आहे, डायरेक्ट चीशीपासून घेऊन वरती. तर आपली गाडी इकडं लावली होती, मक्कर अडचणीमध्ये घेतली. तर मित्रांनो, आम्ही आता इथून निघलेलो आहेत. इकडं पावसाचं वातावरण झालंय, तर त्याच्या बरं झालं का आपली गाडी लवकर भरून निघली. आता काय हिला तर काय टेन्शन नाही, काय म्हणजे असं बांधायचं टेन्शन नाही किंवा माल वल्ला व्हायचं टेन्शन नाही आहे, त्याच्यामुळं कागद काय आम्ही बांधलेला नाही. आपली गाडी आता सध्या ओपन आहे. आम्ही आता इथून निघालो. तो चला आपलं 4 लाईन रोडला लागल्याच्या नंतर भेटू तुम्हाला. बंपर तुटायचं नाही ना?
बंपर टेकून झालाय.
आणि असं इथं एक टप्पा नाही ना, ते पुढले 2 टप्पे तेच बेकार आहे का, तिरकी घालू तिकडून.
तिरकीच घ्यावं लागेल ना दादा.
तर ते काय करावं,
लय तिरकी व्हायला बसली होय.
एवढे नाही, नॉर्मल नॉर्मल पलीकडून पाय आलो तू नाही का.
बरोबर नाही जाऊ, जाऊ दे, बरोबर आहे बंपर.
थांबा, डायरेक्ट पेशल लावून द्या म्हणजे मला आता. यप बाबा. तर भावांनो, आपण तिथून पुढे निघलेलो आहे. तर गाडी तर लय बेकार वाकली होती तिथं. आता तिथून गाडी काढून आम्ही आता मेन रोडला आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही, आपला ह्यो नाही का नागपूर जबलपूर रोड आहे. तर तिथं लयच खतरनाक वाकली गाडी आपली, मागं बंपरसुद्धा टेकलं. आता इथं पुढं थांबून आपलं मागलं बंपर चेक करावं लागेल, तुटलं का हाई. बघू शकता किती मोठं मशीन आहे. तर याला कमीत कमी 100 टायर तरी असतील. हे बघा, होलोचं इंजन याला, होलो.
हे देखो, हे बघा. इथलं आपला नागपूरचा टोल नाक्यावर जो नाही का बायपासला टोल नाका आहे ना, त्या टोल नाक्यावर आहे. बघू शकता तुम्ही हा. पहा, कोण आहे का कामाला इथं? फास्टॅगमुळं लोकांना लय सोपं झालंय. समृद्धी एक्सप्रेसला तुम्ही बघू शकता हे वाला लोकेशन. तर हे सर्कल बघू शकता. हाय हाय, ते निळे पत्रे तिकडे. तर हे सर्कल बघा, इकडं सरळ गेल्याच्या नंतर अमरावती एक्सप्रेसला जातो तिकडं अमरावती. हे आपलं समृद्धी एक्सप्रेस म्हणजे मुंबई एक्सप्रेस. टोल नाक्यावर समृद्धीच्या बघू शकता तुम्ही, एकदम ओके मध्ये. 2 मिनिटं, हे RTO आहे, हे बघू शकता. नेमकं चढायच्या तिथंच RTO उभा राहिलेला आहे. कृपया करून ओव्हरलोड भरू नका. बॅकलिस्ट.
हे बघू शकता, बॅकलिस्टला दाखवत आहे, पैसे तर आहे त्याच्यामध्ये. हे बघू शकता, झालं. आपल्या गाडीचा नंबर दिसला का? MH 17 BY 9275. टॉपला आहे सध्या. आपण आलेलो आहोत पुलगावमध्ये. तर आता वाजलेले आहे 9 पुलगावमध्ये आहे. आणि आपली स्पीड एवढी आहे. तर आपण 60नं चालू आहे लगातार, 60 70 60 70. तर कसं वाटून राहिलं हा लुक एकदम नाईट. कारंजाचा टोल प्लाझा बघू शकता. तर हे बघा, समृद्धी एक्सप्रेस. एकदम म्हणजे एकदम 60 70 60 70 जरी चाललं तर तरी काही अडचण नाही आहे. तर मी आता साईडला बसलोय, राहुल भाऊ गाडी चालू राहिला. आता गाडीभर मी साईडला बसून आराम करणार, मग खाली उतरल्याच्या नंतर मी स्वतः बसणार परत, मग तेव्हा आराम करणार. तर आता कसं सध्या त्याचा फोन चालू आहे, म्हणलं एन्जॉय कर, मी आराम करतो. चला तर मित्रांनो, मग झोपवतो घडीभर, भेटतो तुम्हाला झोपू <laughs> उठल्याच्या नंतर. <laughs> तर चला, जे होईल ते होईल. आता आपण जालन्याला आहोत, सिंदखेड राजाला खाली उतरलेलो आहे. खालचा रोड बघू शकता, सिंगल रोड आहे. रात्री झोपलो होतो आम्ही ती 4 वाजता, तर सकाळी उठून निघालो तिथून. तर चला भेटूया पुढं जालना पास करू. त्यामध्ये जालन्याचं लोकेशन बघू शकता तुम्ही. हे जालन्याचा आपला जो बायपास आहे बीड रोड, आता आपण बीड रोडला आहे. तर कमेंट करू शकता, कोण जर बीडला असू शकतं त्यांनी कमेंट करा. तर आता आपण आलेलो आहे उड्डाण पूल ब्रिजवर. उड्डाण पुलाचा जो ब्रिज राहतो ना, त्या ब्रिजपाशी आहे.
पण आता सध्या अंबड पास करून पुढे आलेलो आहेत. तर आता वाजले आहे 8:30. तर आपली गाडी चालू आहे आपलं साठना. एकसारखी गाडी चालवली ना मग आवरेज वगैरे सगळं निघत. तर पार्टीवाल्याचा जस्ट फोन आला, किती टाईम लागन म्हणलं, लागन 1-1.5 तास येतोय. आणि बरोबर या म्हणे. ते आज इलेक्शन असल्यामुळे ते म्हणलं लवकर गाडी खाली करून देतो. तर चला आपण लवकर जाऊया. फायनली आपण पोचलेलो आहे संभाजीनगर सोलापूर रोड. तुम्ही बघू शकता वाला रोड आहे. तर आपल्याला इथून लेफ्ट मारायचा आणि ब्रिजवर चढायचा आहे. मक्कर मोठमोठाले ब्रेकर करून ठेवलेले आहे या रोडला. हे बघू शकता हा वाला ब्रिज. तर इथून डायरेक्ट वरती चढायचं म्हणजे आपला बीड रोडला. फायनली आपण चढलेलो आहे वरती सोलापूर रोडवर. बघू शकता काय भारी लोकेशन भेटलेलं आहे. आता मी सध्या तरी 80 किलोमीटर मागं आहे. आपलं जे लोकेशन आहे खाली करायचं त्याच्या 80 किलोमीटर मागं आहे. तर आता आपण सध्या पण साठनाच चालत आहे. त्या पोचलेलो आहोत बीडच्या टोल नाक्याजवळ. तर हे बघू शकता हा टोल नाका बीड गेवराई रोडवर. आपल्या गाडीला एवढा टोल आहे. याच्या वजन दिसतं बघितलं का, 14,660 नाही 14,680 गाडीचा वेट. आता सध्या पोचलेलो आहे बीडमध्ये. रस्ता बघू शकता तुम्ही कसा आहे. तर आपल्याला नाही का DF ची बकेट घ्यायची आहे. आपलं DF संपत आलेलं आहे, पण आपल्याला काय बकेट भेटली नाही आतापर्यंत. आता पाहू लवकर भेटली तर चांगलंच आहे, नाही तर मग काय संपलं मग पचका होऊन जाईल सगळा. आज इलेक्शनची गर्दी आहे राव मक्कर या रोडला. हे बघा टू व्हीलर वालं कशी पैदाश आहे कशी नाही काय नो.
सकाळनो राहिलेला आहे इथून फक्त 10 किलोमीटर. बघू शकता, एकदम भारी रोड आहे, काय अडचण नाही या रोडला चालायला. थोडं हिरवगार आहे, पण पाण्याची अडचण दिसते जरा इकडं नाही का. आपल्या नगर जिल्ह्यात मोकार पाणी, जसं बीड जिल्ह्यामध्ये पाण्याची कमी काय नो. पण तर मित्रांनो, हे बघू शकता, माझ्या शेजारून रेल्वेची पटरी गेलेली आहे त्या कोपऱ्यावरून, म्हणजे लय लांब नाही आहे. तर हे पलीकड फक्त हे वावर ओलांडलं का लगेच. तर आपण जाऊन तिथं जाऊन टाइमपास केला असता, पण नको, आपल्याला गाडी खाली करायची आहे. खाली करून भरायचं नियोजन आहे आजचं आपलं, त्याच्यामुळे आपण काय टाइमपास करणार नाही. हा दिस लय उशीर झाला आहे आपल्याला. तर सध्या आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे. हे बघा आपली गाडी, आणि मी आलतो इकडं सावलीत बसायला, तर त्यांना फोन केला, ते म्हणे आम्हाला अर्धा एक तास लागन. मग आता काय, गाडी करू बंद आणि गाडीवर आराम करता येईल का. तर काय तुम्हाला माहिती, काय काम नसतं ना आराम करायचं. चला मग करू गाडी बिडी बंद, मग भेटतो तुम्हाला गाडी खाली होताना. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मी अजून गाडीत झोपलेलो आहे. अजून आपली गाडी काय खाली झालेली नाही, 2 वाजून गेले. तो यो बकासूर बघू शकता तुम्ही कसा पडलेला आहे वाकडा तिकडा. तो अजून खोटा बोलू राहिला, आत्ता येतो 15 मिनिटात येतो, 20 मिनिटात येतो, अजून आलं नाही. 2 वाजून सुद्धा गेले. तर बघू कधी गाडी खाली होती आपली काय. चला झोपा मग, बाय बाय. पार्ट्याला आला तरी आपली काय गाडी अजून खाली झालेली नाही, बघू शकता तुम्ही. राहुल भाऊ आत्ताच झोपातून उठलेला आहे. आता वाजलेले आहे 4, तरी आपली काय गाडी खाली झालेली नाही आहे. तर हे बघा तुम्ही, आम्ही गाडी झाडाखाली कशी लावलेली. ऊन इतकं आहे का नेमकं गाडी लावा कुठं काय. सकाळी आपली गाडी तिथं उभा होती, आता आपण इथं लावलेली आहे. त्याच्यामुळं मग कसं आता हे ब्लॉग जे आहे ना आपण इथं डी एंड करून टाकू, आणि उद्याचा आपला जो ब्लॉग राहणार आहे संगमनेरवरून अहमदाबादसाठी, तर भेटूया उद्याच्या एक्सप्रेस मंडीच्या ब्लॉगमध्ये. चला तर टाटा बाय बाय.